देशभरातील उच्च शिक्षण संस्थांच्या कामगिरीचे मूल्यमापन करणाऱ्या नॅशनल इन्स्टिट्यूशनल रँकिंग फ्रेमवर्क चा यंदाचा अहवाल प्रसिद्ध झाला आहे. या अहवालानुसार राज्यातील उच्च शिक्षणाचा दर्जा ढासळला असून देशभरातील 100 अव्वल संस्थांच्या यादीत महाराष्ट्र राज्यातील 11 शैक्षणिक संस्थांचा समावेश झालाय. यातील 8 संस्थांच्या क्रमवारीत लक्षणीय घसरण झाल्याचं दिसून येतंय. विशेष म्हणजे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाची क्रमवारी गेल्या वर्षीच्या 37व्या स्थानावरून यंदा थेट 91व्या स्थानावर गेली आहे. पुणे शहरातील सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठानं गेल्या 4 वर्षांमध्ये या क्रमवारीत सातत्यानं अधोगती कायम राखली आहे. 2022मध्ये हे विद्यापीठ देशातील सर्वोत्तम संस्थांच्या यादीत 25व्या स्थानावर होतं, तर 2023मध्ये 35व्या, 2024मध्ये 37व्या आणि यंदा थेट 91व्या स्थानावर जात विद्यापीठानं आतापर्यंतचा नीचांक नोंदवलाय. त्यामुळे राज्यातील उच्च शिक्षण संस्थांच्या दर्जाबाबत प्रश्न निर्माण झाले आहेत.